नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारताचा प्रजासत्ताक दिन कामोठे पोलीस ठाण्यात देशभक्तीपूर्ण आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी आयोजित कार्यक्रमात कामोठे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
परेड! राष्ट्रीय लोक सलामी देंगे. राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र.
ध्वज फडकताच उपस्थितांनी एकमुखाने राष्ट्रगीत गायन केले. यावेळी संपूर्ण परिसर देशभक्तीच्या भावनेने भारावून गेला होता. संविधानाने दिलेल्या मूल्यांची जपणूक आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सदैव तत्पर राहण्याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला. या समारंभाला अनेक आजी माजी सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी एकमेकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत देशसेवा आणि कर्तव्यनिष्ठा यांची भावना अधिक दृढ करण्याचा निर्धार व्यक्त केला. साधेपणात पण प्रेरणादायी ठरलेल्या या कार्यक्रमामुळे कामोठे परिसरात राष्ट्रप्रेमाचे वातावरण निर्माण झाले होते. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! परेड! बाजू शस्त्र. परेड! बगल शस्त्र. परेड! विसर्जन.